नमस्कार, माझे नाव सृष्टी मल्हारी गेजगे. यशोधरा प्रशाला विद्यालयातून 89.60% घेऊन प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. फर्स्ट टाईम दहावीत आल्यावर असं मला वाटत होतं ट्युशन लावावी, ट्युशन लावावी. इतर सगळे असं म्हणत होते की दहावीची परीक्षा, अरे बापरे, ही तर किती हार्ड असते. पण माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे तसेच मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनामुळे ती भीती नाहीशी झाली. त्यांनी आम्हाला शाळेचे प्राचार्य म्हणजेच सुबोध सर यांनी आम्हाला सुखसोयी उपलब्ध करून दिले, वेळोवेळी मार्गदर्शन केले. तसेच आमचे शिक्षक Wagh sir, Chopde madam, Karanje sir, Karande sir यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या. त्यामुळे परीक्षेची भीती आम्हाला नाहीशी झाली. आज माझ्या शिक्षकांमुळेच आणि मी आज चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊ शकले. धन्यवाद.